आपण पाहताय maymauli news channel.
Shelwadi तालुका सेलू जिल्हा परभणी येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते आदरणीय सुरेशराव नीर्वळ यांची भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीणच्या सचिवपदी निवड करण्यात आली आहे. सदरील निवड सोहळा हा दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे राज्यमंत्री आदरणीय मेघनाताई बोर्डीकर व प्रदेशाध्यक्ष आमदार आदरणीय रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेशराव भुमरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी आदरणीय मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते श्री सुरेशराव नीर्वळ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना निवडीचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. श्री सुरेशराव नीर्वळ यांची भाजपाच्या परभणी जिल्हा सचिवपदी निवड झाल्यामुळे त्यांच्या समर्थकात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel साठी कृष्णा नीर्वळ, प्रतिनिधी, परभणी.